नगड दगड नगड दगड नगड दगड नगड दगड नगड दगड नगड दगड नगड.
जीव झाला येडा पिसा रात रात जागा काय रे?
हा नाचते की कसं? बटर नाश्ता तयार आहे, पहिला नाश्ता करतो. तर गाईज फायनली अतुलची पण कटिंग झाल्या. हा तर गाईज आता मी जाणार आहे बाहेर. त्याआधी इथं थोडासा नाश्ता करतो. नाश्त्यामध्ये आहे पावभाजी, पाव आणि हे तुकडे तर अनन्या मला द्यायला लागल्या. सो मी आणि अतुल जाणार आहे परत बाहेर. बटर नाश्ता तयार आहे, पहिला नाश्ता करतो. तर गाईज विहान बघा कसा रडा लागलाय बा, बाहेर जायसाठी रडा लागलाय. त्याला म्हणलं गप आत खेळ, तर आत खेळायचं नाही, बाहेर जायचं आहे त्याला. इकडे बघा, चेहरा दाखव विहान, चेहरा दाखव इकडं, पटकन दाखव चेहरा. हा हा दिसला दिसला दिसला. आता आला बघा यो रडणारा, हसायला बघायला ब्लॉग.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. ओ भाई मारो मुझे, मारो मारो.
हसतोय बघा कसा. ए इकडं बघ, इकडं बघ, इकडे बघ, इकडे इकडे लवकर.
छोटा डॉन
वर या. तर गाईज बघा आता विहान आलाय, रडत होता आत्ता, आता हसायला लागला. बघितलं तुम्ही आत्ता हसताना. ऍक्टिंग अच्छी कर लेते हो, ऍक्टिंग कहाँ से शिकते हो? हा अ छोरे. दगड नगड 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 दगड दगड नगड. इकडे तुझं थांबतात 2 मिनिट इकडे यार, असं थांबतात थांबतात. केस नको काय करू, मी जरा करणार आहे तुझं. थांब की 2 मिनिट. अरे थांब की, इथं ब्लॉगमध्ये करायला तर शांत बस की, ब्लॉगमध्ये चांगलं येते की नाही. इकडे इकडे बघ की, नीट उभार, हात हात बांधून, हात बांध. ए नाचायचं थांब जरा 2 मिनिट. दीदी उभार, दीदी इकडे, तू इथं उभार. ए इकडे बघ की, आज 2 मिनिट थांब की. तेरे गुलशन भी अब तो वीराना लगता है. इकडे काल पण मी खायचं होतं मला, पण ते पावभाजीनेच पोट भरलं, आणि आज पण खायचं तर पावभाजीनेच पोट भरलं. खायचं कधी गाजरचा हलवा? हा.
गाजरचा हलवा अकेलेच खावा, हमको मत द्यावा. काय यमी झालं रे गाजरचा हलवा. हो, भारी झालं की. हा, तू खाल्लीस काय गाजरचा हलवा? तू रे गाजरचा हलवा खाल्लास काय? खाल्ला? तर इथं सुरू आहे बघा गहू नीट करायचं, गाणं लावून ते पण. वा पप्पा पण आले कुठनं बाजारात ना. काय आता आम्ही आलो केस कटिंग करायला. काल आलो होतो पण काल बंद होतं, म्हणजे तो आला नव्हता अनिकेत, त्यामुळं आज आलोय. अनिकेतचा फोन पण लावला आम्ही, आज आहे म्हणला. सो आता कटिंग करतो, चला जाऊया. सो गाईज आता माझी कटिंग झालेली आहे. माझी तर कटिंग झाली, आता अतुलची कटिंग. अतुल आता बसलाय, 2:30 वाजले आत्ता जस्ट. सो चला तर गाईज फायनली अतुलची पण कटिंग झाल्या मस्तपैकी, दोघांची झाली. अनिकेत thank you. हो, हेअरकट झाला आता आमचा, तुम्ही बघितला. आता आम्ही जातो घरी, वेळ झालाय, टाईम कसं जाते कळतच नाही टाईम. गाईज इथं बघा चहा आणि पाव खायला सुरू आहे. चहा पाव मस्त लागते. हा इकडे बघा कोण आहे बघा, हे गोंडस पोरगी कोण आहे एवढी? अरे बापरे, बघ लाजली लाजली लाजली, लाजली. हा दोघं जण इथंच थांबा, इथंच आहे. तू इकडे येऊ नकोस, जा. हा ते असू दे, पण तुम्ही येऊ ना खाली, इथंच थांब. या सरक तिकडं बघ, आहे का आलं? नको नको. काय तर काय भाजायला ठेवलं होतं लाकडांमध्ये आरामध्ये. तर हे आहे बघा आता काय दिसते.
आणि काय ते
वांगी. हा आता हे होय
वाळल्यावर झाले दाजी. वजन नाही वाटत.
होय बघा तर भरीत ठेवलं होतं आम्ही इथं भाजायला.
काय भरीत
काय होतं, वांगी भाजायला ठेवलेलं भरीतसाठी आरमध्ये. सो आता एवढी दोन तर निघल्यात, बाकीची तयार आहेत का गेली गायब झाली काय माहित. काय तिला दीदीला साधवतोयस? हा दीदी सांगितलं तुला इथंच थांबायचंय. हा नाचते की कसं
有人，
हे दंडड ततड दंडड ततड दंडड ततड दंडड ततड दंडड ततड. भरीतसाठी वांगी भाजायला ठेवली होती बम मध्ये, गाणं तयार झालं आला.
बमच्या आळात आरात.
आणि तू बोल नको, बघू नको ते कॅमेऱ्यात बघू नको. हा तर हे भाजलेले आहेत, मम्मी म्हणते प्रॉपर भाजलेत ना आम्ही. बरं का त्या सांग
खाने नहीं देंगी, पीने नहीं देंगी.
सरक.
अरे हाईट वर आहे, मला येत नाही म्हणते. थांब तुला उचलतो मग कर. तर बघितलं गाईज, आपण आज पहिल्यांदाच ठेवले. म्हणजे ॲक्च्युली काय आहे तर गाईज, हे आपल्या आपल्या गॅसवर करायचं नसते. आम्ही गॅसवरच भाजत होतो आत्तापर्यंत, पण गॅसचा जो जाळ असतो तो केमिकलनं भरलेला असतोय, परत काय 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 विषाणू असते, तर त्यामुळं आम्ही त्याच्यावर भाजली नाहीत गॅसवर. आणि तुम्ही पण भाजू नका भरीत वांगी वगैरे, काय भरीतची वांगी गॅसवर भाजू नका. असं काय असेल तर एक चूल काय असेल तर लाकडं ठेवा, लाकडावर भाजा. जर बम नसेल तर लाकडं आर लावून वगैरे. आम्ही हे बममध्ये चांगली लाकडं होती आणलेली भरीतसाठी स्पेशल. कशी नशिबान थट्टा आज मांडली. गाईज बघा, आज व्हिडिओ होता एक, त्यामुळं मेकअप केलाय आणि ह्याला भीती घातली विहानला. तर विहान लगेच भेटतोय नंतर परत मला डुश डुश.
आगाऊपणा करतोयस ना, करतोय का नाही?
मदर क्या कर रहे हो मदर? भरिता बना रहे हो?
भरीत नाही.
नंतर उद्या आज दुसऱ्या आमटी केलीस काय?
सकाळ तिकडं नाही, शेतात नाही, सगळी सुकं भाजी बनवली.
चांगलं चांगलं असं करा. आता मम्मी भाजी बनवायला.
भरीत आणि मुळ्याची भाजी.
हा हो, किती भारी आहे बघा गाईज, शेतातली एवढी पेंडी आली, अजून असणार आहे मला वाटते.
नाही. काय केले आहे त्या आत्ता पुरते आणले.
आतापुरते एवढ्या आणल्या.
वर बघ.
हा वा वा वा, जेवण कसा फिरायला बघ गाईज. जेवण खाली फिरायचं असते, खांद्यावर नाही. तेव्हा कुठं पोटाचा व्यायाम होतोय. मुलगा आमचा कसावर फिरतो.
हा हा हा, इथे इथे. हा हा, म्हणा म्हणा, ए दोघं दोघं म्हणा. हा अतुल अतुल दोघं, हा सगळे डान्स करा की. हा डान्स करा.
काय होतं ग?
जीव झाला येडा पिसा रात रात जाग.
रात रात जागुनी घ्या घ्या करा, घ्या घ्या.
हा, काय ना. हा हम्म हा
हे झालं, प्लेट मधलं संपत नव्हतं आणि मम्मी काही घेत नव्हती. पूर्ण संपवायचं आणि मग एक दोन घास फास्ट खायचे आणि आलं.
हा हा सिया ए सिया.
खांद्यावर
ही सेम अंगठी आहे.
काय? So, चला गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आज दिवसभर मजा मस्ती बघितला. आज हेअर कट करायला पण गेलतो आणि त्यानंतर सिया विहानची मस्ती मजा दिवसभर कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. कमेंट दिवसभराचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो गाईज, विहान यायच्या आधी आपण आता एंड करायला पाहिजे, तिकडून पळत येणार आहे तो. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? ए पळू नको, ए इकडं की.
पळू नको, पडते तोंडावर.
सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हायच की तो, हायच इथं थांब. ही काय बटन कोण लावणार? कमेंटमध्ये आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
आणि तुमचं असंच राहू द्या. bye.
Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा, बाय बाय.
काळजी घ्या, काळजी घ्या.